पाचोरा बडगाव शहरसह तालुक्यात महावितरण कंपनीच्या ठेकेदाराकडनं स्मार्ट मीटर लावण्याचा अनुगत कारभार सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे सुप्रीम कोर्टाने ग्राहकांची परवानगीशिवाय स्मार्ट मीटर लावण्यास के मनाई केली असताना ठेकेदाराकडनं गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांच्या घरी जबरदस्तीने मीटर बदलले जात आहे याबाबत महावितरणच्या ठेकेदारांना विचारणा केली असता तर कोणत्याही ठोस उत्तर दिले नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केवळ तांत्रिक बिघाड किंवा ग्राहकांची तक्रार असल्यास स्मार्ट मीटर लावण्याची परवानगी आहे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावण्यास विरोध दर्शवला होता मात्र ठेकेदार आपल्या आर्थिक फायद्यासाठी सरसकट मीटर बदलत असल्याचे आरोप होत आहे निवेदन देता प्रमुख शिवसेना किशोर बारावकर शहर प्रमुख सुमित सावंत सनी साटे विनोद निकम बिक्की बास्कर जनसेवक भाऊ केशव सोनार अन्वर शेख गोपाल भोई भगत राजेश भैरू अमन किशन जनराटे पंकज गोसावी शेरू शेख किरण कंडारे रोहन पवारतूत तसीद शेख दीपक मिस्तरी अलतफ खान संदीप पाटिल विजू भोई आली दीपक पाटील नितीन पाटील संदीप पाटील शिवसैनिक महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलेले हो आहे पाचोरा शहरात व भडगाव तालुक्यात पाचोरा भडगाव दोघं तालुक्यामध्ये स्मार्ट मटरपास होण्याचं कामकाज आहे त्याच्यामधून अनेक वेळा ठिकाणी गैरसमज निर्माण झाले आहे कर्मचारी जातात की पहिले मीटर काढल्यानंतर की तुमचे मीटर फॉल्टी आहे ते आपण तपासणी देऊ आवाजच्या सव्वा बिल येईल तुम्ही वीज चोरी केली आहे तेव्हा नागरिकांमध्ये घबराट असल्याचं वातावरण आहे तर आपण साहेबांना एक विनंती केलेली आहे की आमदार साहेब अमेरिका गेलेले आहे ईश्वराप्पा पाटील हे पंधरा तारखेला पाचोऱ्यात ता आल्यानंतर महावितरणसोबत बैठक घेतील त्यानंतर तुम्ही काय निर्णय घ्यायचा तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज त्यांनी बंद करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे आजपासून पाचोरा व भडगाव तालुक्यात कुठलेही नवीन मेट्रो बसवण्यात येणार नाही तरी सगळ्या नागरिकांना विनंती आहे कुठेही पाचोऱ्या शहरामध्ये असे प्रकार घडत असल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क का साधावा व हे मीटर बसवल्याला सर्वांनी विरोध करा हे मेट्रो आजपासून पाचोऱ्या शहर व भडगाव तालुका दोघं तालुक्यांमध्ये एकही एक मेट्रो बसवले जाणार नाही अशी साहेबांनी ना, आम्ही आपल्याला दिलेली आहे माननीय आमदार किशोरप्पा पाटील हे पंधरा तारखेला आल्यानंतर ते जो निर्णय घेतील महावितरणच्या बैठकीनंतर त्यानंतरच हा निर्णय होईल तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज बंद ठेवण्यात आलेलं आहे कोणीही मीटर बसवला आल्यास त्याला तुम्ही नागरिकांनी विरोध करायचा मीटर बसवू हो देऊ नका काही अडचण आल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा